श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, जी स्त्री दिवेच्या भरलेल्या वात वातीचा असा उपाय करते अशा स्त्रीचे घर नेहमी धनधान्याने भरलेले राहते. तर ते उपाय कोणते आहेत आणि काय करते ते आपण पाहणार आहोत. प्राचीन काळापासून दिव्याशी संबंधित अनेक मान्यता प्रचलित आहेत आणि पुराणामध्ये हे दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेत मिळू शकतात. दिव्याची ज्योती तीव्र असणे किंवा दिवा अचानक विझणे, दिवाची तेल संपेपर्यंत दिवा जळत राहणे इत्यादी प्रकारच्या घटनाद्वारे आपल्याला अनेक महत्त्वाचे संकेत मिळतात. याचप्रमाणे आपण दिव्याची ज्योत एखाद्या विशिष्ट दिशेत ठेवली तर अचानक दिवा विझतो किंवा एखाद्या दिशेत दिवा लावल्यास तो दिवा दीर्घकाळ जळून जातो. तर या घटनामुळे ही आपल्याला शुभ अशुभ संकेत मिळतात. म्हणून तुमच्याकडे धन येणार आहे की तुम तुमच्या धनाचा खर्च होणार आहे किंवा तुम्हाला काही शुभ बातमी मिळणार आहे या संबंधीचे संकेत आपणास मिळतात. मैत्रिणींनो, आज आपण दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या नियमाबद्दल आणि मिळणारा शुभ अशुभ संकेताबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ एकदा लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्कीच लिहा. दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणामध्ये आणि शास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले गेले आहे. तसेच दिवा लावण्यासंबंधित अनेक महत्त्वाचे नियमही सांगितले गेले आहेत किंवा अंधकारातून प्रकाशाकडे नेतो, दरिद्रता समाप्त करून घरात सुख समृद्धी आणतो. परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोक शास्त्रांच्या नियमाचे पालन करत नाही, ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याचा कोणतेही शुभ फळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही योग्य विधीने घरात किंवा मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्यांचे खूप शुभ परिणाम मिळतील. दिवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो. दिवा तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यांमध्ये शांतता राहते. म्हणजेच दिव्याला कलशाचा नाश करणारा म्हणून संबोधन केले आहे.
सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या घर मंदिरात जो दिवा लावता येतो किंवा घरा जो दिवा देवघरात किंवा लावल्याने तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ दिसत येते येतील. पुराणामध्ये सांगितले गेले आहे की देवघरात संध्याकाळी दिवा लावल्याने दुःख आणि दरिद्रेचा नाश होतो. शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्त्व सांगितले आहे. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मक शक्ती दूर राहतात. कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात घराना राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्या घरांच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावरही यश मिळत नाही. घरात धनाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो, ज्यामुळे परिवारातील अनेक कायमचा दुःखी आणि निराश राहतात. या दुःखाला दुःखाचा निराशेचा नाश करण्यासाठी किंवा दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. दिवा घराला प्रकाशमान करतोच, तसेच तुम्हा तुमच्या मनाच्या अंधकारालाही नष्ट करतो. तर मैत्रिणींनो, आपण घरात दिवा लावण्याच्या संबंधित महत्त्वाच्या नियमाबद्दल जाणून घेणार आहोत. तरच पूजा घरात दिवा कसा लावावा, कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लाव लावू नये, दिव्याचे हे विविध प्रकार असतात, कोणता दिवा कधी कोठे लावावा आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळाबद्दल जाणून घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जी तुम्ही सर्वांनी जाणून घेणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर नियमितपणे घरात दिवा लावला जात असेल तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते. वास्तुदोष वाढणारी नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. दिव्यांच्या धुरामुळे वातावरणात झालेले हानिकारक सूक्ष्म कीटाणूही नष्ट होतात. जेव्हा दिवा ला देवतांच्या मूर्तीच्या समोर लावला जातो तेव्हा दिव्याच्या प्रकाशामध्ये किरण देवी देवतांच्या मूर्तीवर आदळून घरात चारही दिशांना पसरतात, ज्यामुळे घरातून नकारात्मकतेचा नाश होतो. जेव्हा ही किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा आप त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. या प्रकाशांच्या किरणाद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात, तसेच शरीरात असलेल्या रोगांचेही नाश होतो. जेव्हा तुम्हाला अवस अस्वस्थ वाटते, मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने त्रस्त असता तेव्हा तुम्ही आपल्या पूजा घरात देवी देवता यांच्या मूर्तीच्या समोर दिवांना नक्की लावा. जेव्हा दिव्याच्या प्रकाशांची किरणे देवी देवतांच्या मूर्तीपासून परावर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतात तेव्हा तुमच्या आतील प्रत्येक निराशा आणि नकारात्मकता नष्ट होईल.
दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असते? दिवा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच ते सात वाजेच्या दरम्यान लावणे अत्यंत शुभ असते. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यास घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळे दररोज घराबाहेर एक दिवा नक्की लावा. जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अधिकच शुभ परिणाम मिळतील. तुम्ही देवाच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचे आहे की जर तुम्ही देवाच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा लावा आणि देवाच्या डाव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तेलाचा दिवा लावा. तसेच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेला आहे. दिवा लावण्यापूर्वी या गोष्टींचे ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला किंवा चिरलेला नको. दिव्याच्या समोर खंडित दिवा लावू नये, हे अशुभ मानले जाते. तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावावा जा लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्याला मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो. या गोष्टींचे विशेष ध्यान ठेवा की पूजेदरम्यान दिवा विझू नये, असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तुपाच्या दिव्यासाठी कापसाची चो जोडवात वापरली जावी, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्यांची वात श्रेष्ठ मानली गेली आहे. तसेच संध्याकाळच्या वेळेस घराच्या मुख्य दरवाजावर एक दिवा रोज लावायला पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. नेहमी लक्षात ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर ठेवा, जसे की फुलांच्या पाकळ्यांवर देखील ठेवू शकता. तसेच अक्षदावर किंवा दिवा ठेवल्याने ऐश्वर आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे घरात धनाची वाढ होते आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच लक्षात ठेवा की कधीही एक दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये. दिवा नेहमी वेगवेगळा लावावा, अगदी पूजा करताना सुद्धा. जर घरामध्ये धनाचा खर्च अधिक होत असेल किंवा घरात पैसे टिकत नसेल तर उत्तर दिशेला एक जलाचा पात्रात दिवा नक्की लावा, ज्या त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणात होतो. तसेच संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करा. शुभ कर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपत्ती देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्यांच्या ज्योतीला नमस्कार आहे.
शास्त्रांच्या मान्यतेनुसार मंत्र जपासह दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. आता विविध दिशांमध्ये दिवा लावल्याने काय लाभ मिळतो ते जाणून घेऊया. जर तुम्ही दिव्याची ज्योत पूर्व दिशेत ठेवली तर आरोग्य प्राप्ती होते. त्यामुळे घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते आणि घरातून रोजगार दूर होतो. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेत दिव्यांची ज्योत ठेवल्याने मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. जर परिवारातील सद परिवारातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण किंवा मानसिक तणाव असेल तर पश्चिम दिशेला दररोज एक दिवा नक्की लावावा. उत्तर दिशा धनाची देवता कुबेरांची दिशा आहे. या दिशेत देवा दिव्याची ज्योत ठेवली धनाशी संबंधित समस्या समाप्त होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. पण दक्षिण दिशेकडे दिवा ठेवू नये, कारण ही यमाची दिशा आहे, मृत्यूची दिशा आहे. या दिशेस दिव्यांची ज्योत तेव्हाच ठेवली जाते जेव्हा कोणता मृत कोणाचा मृत्यू होतो. आता दिव्याच्या संकेताबद्दल जाणून घेऊया. जर पूर्वी दिशे पूर्व दिशेत तुम्ही दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागली तर हे खूपच शुभ संकेत मानले जाते. तुम्हाला कोणत्या रोगामुळे किंवा दीर्घकाळापासून चाललेल्या आजारापासून सुटका मिळू शकते. पण जर या दिशेत दिवा ठेवला असता लगेच विजला किंवा विजला दिवा विजला हा शब्द आपण वापरला नाही पाहिजे. कारण मी वापरते कारण काही जणांना माहिती नसतं दिवा विजला हे म्हणू नये, दिवा शांत झाला असे म्हणावे. परंतु दिवा विजला असे कधीही म्हणू नये, दिवा शांत झाला असेच म्हणावे. दिवा शांत झाला तर तुम्हाला आरोग्य संबंधित समस्या भोगाव्या लागू शकतात किंवा तुमच्या कार्यात अपयशाचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही उत्तर दिशेत दिवा लावला असेल आणि दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमच्यासाठी हे खूप मोठे शुभ संकेत आहे. हे धनाच्या प्राप्तीचे संकेत मानले जाते. आणि जर या दिशेत ठेवलेला दिवा तेल संपेपर्यंत चालला तर तुमच्या व्यापारात किंवा कोणत्याही कार्यात फायदा होण्याचे संकेत मानले जाते. दक्षिण दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि ती अचानक शांत झाली तर हे अशुभ संकेत मानले जाते. आणि जर या दिशेत दिवा ठेवला असता दिव्यांची ज्योत वाढायला लागली तर तुमचे पितृ तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत.
जर पश्चिम दिशेत दिव्यांची ज्योत ठेवली आणि दिव्यांची ज्योत अचानक वाढली तर यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होतो आणि जर दिवा तेल संपेपर्यंत जळत राहिला तर दीर्घकाळापर्यंत तुमच्या जीवनात सुख शांती राहते. आता जाणून घेऊया दिव्यात कोणते तेल कोणत्या देवतेसाठी वापरायचे आहे. शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ असते. यामुळे सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. शनिवारी शनिदेवाची पूजा करणे करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. याचबरोबरच तुम्ही जर दिव्यात एक लवंग टाकली तर अधिक शुभ परिणाम तुम्हाला मिळतात. सूर्यदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने दुर्दैव दूर होते. सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो. सूर्यदेवाला तिळाचा तेलाचा दिवा लावल्यास सर्व प्रकारच्या समस्यांचे समाधान होते. संकट मोचन हनुमानजींच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि सर्व संकटांचा नाश होतो. संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात, त्यामुळे दररोज घरासमोर एक दिवा नक्की लावावा. यामुळे तुमच्या जीवनावर वाईट शक्तीचे प्रभाव पडत नाहीत. या वाईट शक्ती घरात प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या उभ्या राहतात. तुमची सर्व कामे अचानक बिघडायला लागतात. घरात वारंवार क्लेश, वादविवाद, धनाची हानी यासारख्या समस्या निर्माण होऊ लागतात. यापासून वाचण्यासाठी रोज संध्याकाळी एक दिवा नक्की लावला पाहिजे आणि देवाकडे प्रार्थना देखील करावी. जर तुमच्या घरात धनाशी संबंधित समस्या, नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या खूपच जास्त असतील तर तुम्ही घराच्या उत्तर दिशेत दररोज तुपाचा दिवा लावायला पाहिजे. जेव्हा दिवा जळतो तेव्हा घरातून निघणारी नकारात्मक सकारात्मक ऊर्जा किरणे तुमच्या घराच्या वातावरणाला शुद्ध बनवतात. तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचे अंतःकरणात यामधून निघणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनाला शांत ठेवते. दिवा लावण्यासाठी धातूचा दिवा वापरा. जर तुम्ही मातीचा दिवा वापरत असाल तर तो खंडित नसावा. तसेच दिवा जळत असताना तो न विझण्याची काळजी घ्यावी. जर कोणत्याही कारणाने दिवा विझला तर दिव्याकडे क्षमा मागून दिवा पुन्हा लावावा. देवघरातील दिवा कधीही बदलण्याची चूक करू नका. जर तुमच्या देवघरातील दिवा फुटला किंवा खराब झाला किंवा खंडित झाला तरच तुम्ही तो दिवा बदलावा, पण तरीही तुम्ही त्या दिव्याला फेकू नका, कारण तो दिवा खूप जुना असतो. त्यात सिद्धू सिद्ध झालेली दिव्यांची शक्ती येते, त्यात सकारात्मक ऊर्जा देखील येते.
आता पाहूया, जर तुमच्या दिव्यात वात शिल्लक राहिली तर त्याचे काय परिणाम होतात. जर तुम्ही मंदिराच्या बाहेर कोणत्याही ठिकाणी पूजा करता, म्हणजे सामान समजा जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला दिवा लावला आहात आहात तर हे लक्षात ठेवा की तुमची वात पूर्णपणे जळली पाहिजे आणि त्यात तेल किंवा तूप शिल्लक राहू नये. हे तुमच्या चांगल्या आरोग्यावर खूपच प्रभाव करते टाकते. जर तुमच्या घरच्या मंदिरात दिव्याची वात पूर्णपणे जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विझत असेल तर नक्कीच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती तुमच्या पूजेत विघ्न आणण्याचा प्रयत्न करत आहे. कारण तुमच्या घरात नकारात्मक शक्तींचे वास्तव झाले आहे आणि त्यांना सकारात्मक शक्तींमध्ये बदलण्यासाठी तुम्ही दिवा लावल्यानंतर श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते. कारण मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत असेल की एका वातावरणात एकच प्रकारची ऊर्जा राहू शकते. मग ती सकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा आणि ज्या वाईट शक्ती असतात त्या कधीही तुमच्या घरात देवी शक्तींचे वास्तव्य होऊ देत नाहीत. कारण जर तुमच्या घरात देवाची कृपा झाली तर या वाईट शक्तींना तिथून जावे लागेल. त्यामुळे या वाईट शक्ती नेहमीच तुमच्या पूजेत अडथळा आणण्याचा प्रसन्न कर प्रयत्न करत असतात आणि यामुळे आपला दिवा वारंवार विजत विझतो किंवा शांत होतो. विझतो हा दिवा म्हणायचंच नाही, मी तुम्हाला समजत नाही, समजणार नाही कोणाकोणाला, त्यासाठी विझतो हा वापरते, हा शब्द वापरते, पण विझतो असा वापरायचा नाही आहे. दिवा शांत झाला असेच म्हणायचे. दिव्याची वातच पूर्णपणे जळत नाही. मैत्रिणींनो, जर पूजा अर्चा केल्यानंतरही वारंवार तुमचा दिवा ज जळत वि शांत असेल आणि हे लक्षण वारंवार दिसत असेल तर तुम्ही एक उपाय करू शकता. गंगाजलाचा, कारण गंगाजलाला सर्वात पवित्र मानले जाते. तर तुम्हाला काय करायचे आहे, गंगाजलाने एक वर्तुळ तयार करा आणि त्यात दिवा ठेवा, कारण गंगाजलाला खूपच पवित्र मानले गेले आहे. महादेवाचं वरदान देखील गंगाजलाला मिळाले आहे. गंगाजलात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, त्यामुळे गंगाजल खराब होत नाही आणि गंगाजल प्रत्येक प्रकारच्या ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये बदलते.
जर तुम्ही गंगाजलाने बदललेल्या वर्तुळा बनवलेल्या वर्तुळात दिवा ठेवला तर हे तुमच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीला येऊ देणार नाही आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा दिव्याला त्रास देणार नाही. तर मैत्रिणींनो, या प्रकारे दिवा लावून तुम्ही तुमच्या जीवनाला सुख समृद्धीने भरू शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपला wow seema या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर wow seema या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला अतिशय प्रोत्साहित करतं करत असतं. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.